मॉर्निंग, पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, सकाळ झालेली आहे, आवरलेलं आहे. आजसुद्धा साईट व्हिजिटलाच जायचं आहे, क्लायंटकडे निघालो आहे. सो जाऊया क्लायंटकडं आणि त्यांना अजून एक दोन साईट दाखवूया. आणि आजचं इथलं रुटीन पटायाचं चालू आहे. सो अशा गोष्टी पटायामध्ये आल्यानंतर पूर्ण बिझी दिवस असतो, कधी संध्याकाळ होते तेच कळत नाही. प्रॉपर्टी व्हिजिट करता करता संध्याकाळ होऊन जाते. सो चला आजच्या व्हिजिट्सला निघूया. तर टुकटुक येईल, टुकटुकमध्ये बसूया आणि हॉटेल नोवा जे क्लायंटचं हॉटेल आहे तिकडे निघूया टुकटुकमध्ये बसून. छान ऊन मस्त पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता मागे एक प्रोजेक्ट चालू आहे. तो माझ्या एका क्लायंटने इथं माझ्याकडून पहिला फ्लॅट घेतला होता, तो हा प्रोजेक्ट आहे. 60 मजली प्रोजेक्ट आहे हा, 40व्या मजल्यापर्यंत काम जवळजवळ झालेलं आहे. सो अशा प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी, थायलंडमध्ये पटायामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी मला कॉन्टॅक्ट करा. आपलाच punyacha suhas. So टुकटुकमध्ये बसून आता क्लायंटच्या हॉटेलला निघालेलो आहे. सो जाऊया क्लायंटच्या हॉटेलला, भेटूया त्यांना. आणि 11:30ची वेळ ठरलेली आहे. पटाया 1.5 तास पुढे आहे भारतापेक्षा. आता भारतामध्ये 10 वाजले असतील. सो 10:30 11:30 वाजताची वेळ ठरलेली आहे, 11:15पर्यंत आपण पोहोचूया. सो हॉटेल नोवा प्लॅटिनमला पोचलेलो आहे. आता इथे क्लायंटबरोबर जरा गप्पा मारू आणि मग निघूया साईट व्हिजिटला.
Price. 300.
Oh, 300 sen, 300.
250, 2.
आयला 3 लाख.
सो इथे बऱ्याच क्लायंटने आमच्या बुकिंग केलेलं आहे आणि आता कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं आहे. सो रिसॉर्ट लाईक लिव्हिंग याचं कन्स्ट्रक्शन कसं असतं तुम्ही बघू शकता. म्हणजे सगळे मध्ये स्विमिंग टँक असतात आणि आजूबाजूला बिल्डिंग्ज असतात. तुम्ही डायरेक्ट उडी मारू शकता तुमच्या फ्लॅटमधून स्विमिंग टँकमध्ये. सो हे कन्स्ट्रक्शन आहे, हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे या प्रोजेक्टचं. कन्स्ट्रक्शन साईटवर आलेलो आहे. हार्मोनिया नावाचा जो प्रोजेक्ट जिथं आपण फ्लॅट विकलेले आहेत त्याचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. सो क्लायंटला घेऊन आलो आहे की कसं कन्स्ट्रक्शन असतं इथे, कारण बिल्डिंग मटेरियल सप्लाय करणारेच क्लायंट आहेत. सो त्यांना थोडासा अंदाज येण्यासाठी इकडे साईटवर घेऊन आलो.
सो हा हार्मोनी नावाचा प्रोजेक्ट आहे ज्याचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे. काही दिवसापूर्वी बुकिंग झालं होतं आणि हा त्यांचाच ऑलिम्पस प्रोजेक्ट आहे जो कंप्लीट झालेला आहे. इकडे स्विमिंग टँक आता सर्व्हिसिंग चालू आहे. दर 6 महिन्याने ते सर्व्हिसिंग करतात, पण कंप्लीट झाल्यावर तो असा दिसतो आणि कन्स्ट्रक्शन चालू असताना आपण पाहिलं तर प्रॉपर्टी दाखवणं आणि त्यानंतर क्लायंट, कारण इंटरनॅशनल प्रॉपर्टी घेणं ही मोठा निर्णय असतो, मोठी म्हणण्यापेक्षा मोठा निर्णय असतो. तो थोडा वेळ लागतो लोकांना, त्यामुळं क्लायंट विचार करतायत, बघूया कसे करतायत, बुकिंग करतायत, काय करतायत. सो आता क्लायंट गेलेले आहेत फिरायला, सो संध्याकाळी परत त्यांना भेटूया आणि थोड्या वेळाने जाऊ रूमवर आणि टुकटुकमध्ये बसूया आणि जाऊया हॉटेलवर, थोडा आराम करूया दुपारी, संध्याकाळी परत बाहेर. मध्ये बसलेलो आहे, आता जाऊया हॉटेलवर, करूया आराम. सो संध्याकाळ झालेली आहे, साधारणतः 7 वाजायला आलेले आहेत. मस्त संध्याकाळची कॉफी घेऊया, ब्लॅक कॉफी, आणि आता पडूया बाहेर संध्याकाळची काय म्हणू त्याला, मुसाफिरी करायला. सगळे एकत्र जेवण घेऊया. खरं तर लाईफ एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे, बिझनेस तर होत राहतो, लाईफ एन्जॉय करणं महत्त्वाचं आहे आणि लाँग टर्म गोल्सवर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे. सो चला पिऊया कॉफी, पडूया बाहेर आणि निघूया आपल्या मुसाफिरीला. सो बाहेर पडलेलो आहे आणि चालत चालतच चाललेलो आहे. संध्याकाळचं असं छान हवा आहे, असं 7 वाजायला आलेत. सो थोडंसं वॉक करत चाललं आहे, इव्हिनिंग वॉक चालू आहे. बघताय तुम्ही पाठीमागून रस्त्यावरनं जोरदार वाहतूक चालू आहे आणि मी चाललेलो आहे निवांत फिरत. खरं तर एक तासभर आहे अजून भेटायला, पण चला म्हणलं जाऊन फिरून यावं.
मार्केटला आम्ही निघालो आहे आणि टुकटुकमधला यांचा पहिला एक्सपिरियन्स आहे. सो चला जाऊया नाईट मार्केट पटाया. चला. सो नाईट मार्केटला आलेलो आहे बरेच दिवसानंतर. सो बघूया काय कोणाला गिफ्ट द्यायसाठी काय घ्यायचं, काय बायकोला असं सांगितलं आहे काय आणू नकोस. सो एकदा फेरफटका मारूया, अजून 2-3 दिवस आहेत. शेवटच्या दिवशी शॉपिंग करायचं तर किरकोळ काहीतरी आणि निघायचं.
हो, घरी व्हिडिओ कॉल करू नका, नाहीतर वांदा होते बघा, घ्यायला लागते मग.
<laughs> कोल्हापूरचे मित्र आहे, ते म्हणे इकडे व्हेज मिळेल का, काय मिळेल का. तर त्यांना डायरेक्ट पटायामध्ये कोल्हापुरी तडक्यामध्ये घेऊन निघालो आहे. सो कोल्हापुरी तडका नावाचं हॉटेल निघालेलं आहे सेकंड रोडला. सो जाऊया आत, कोल्हापुरी तडका बघूया आहे का खरंच तडका आणि कोल्हापुरी टेस्ट आहे का हे एकदा चेक करूया. सो कोल्हापुरी तडका नावाचं हॉटेल आहे, चला आज जाऊया. bhakri खायची इच्छा आहे, पूर्ण होते का ते बघूया. आज bhakri खायची इच्छा. सो पिठलं bhakri समोर आलेली आहे आणि पटायामध्ये पिठलं bhakri खायची इच्छा पूर्ण झालेली आहे. सो आम्ही सगळे तिघही एक्सायटेड आहोत पिठलं bhakri खाण्यामध्ये आणि खूप छान टेस्ट आहे पिठलं भाकरीची इथे. पिठलं bhakri खातोय आणि व्हेज कोल्हापुरी आहे ना, व्हेज कोल्हापुरी असं मागवलेलं आहे. सो पटायामध्ये येऊन bhakri खायला मिळणं हे सुख आहे. सो चला भाकरीवर ताव मारूया.
कोल्हापुरी
कोल्हापुरी तडका हॉटेल. इंटेरियर काय खूप छान आहे, पण जेवण बरं आहे, चांगलं आहे. सो पिठलं bhakri खायला मिळते हेच नसे थोडके. सो चला पिठलं bhakri खाऊया कोल्हापुरी तडकामध्ये. रात्री उशिरा आलो त्यामुळे व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. सो चला या माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.